चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. पांडुरंग हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रगटला तो जगजेटी, जगी प्रगटला तो जगजेटी, आला पुंडलिकाच्या भेटी, आला पुंडलिकाच्या भेटी. पाहून सेवा करी, पाहून सेवा करी, थांबला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामदेव नामात रंगला, नामदेव नामात रंगला, संत तुकोबा कीर्तनी दंगला, संत तुकोबा कीर्तनी दंगला. टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, चला वारकरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई वावी गाई, संत जनाई वावी गाई, तशीच सखू बहिणाबाई, तशीच सखू बहिणाबाई. रुक्माई मंदिरी, रुक्माई मंदिरी एकली परी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.